शिवक्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य उद्घाटन सोहळा व शिवजयंती उत्सव. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा औचित्य साधून शिवक्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची स्थापना वीरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे करण्यात आली. प्रमुख पाहुणे शिवव्याख्याते प्राध्यापक माननीय श्री एस झेड देशमुख सर यांच्या हस्ते करण्यात आलं. दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुणे एस झेड देशमुख व उद्योजक अण्णासाहेब थोरात, कानवडे बाबा, उद्योजक अनिल देशमुख, ग्रामपंचायत सदस्य संतोष अस्वले यांचा सत्कार करण्यात आला. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने राष्ट्रमाता जिजाऊंचा आदर्श व छत्रपती शिवराय, शंभूराजे यांनी रयतेसाठी प्राणपणाने लढून जे कार्य केलं, त्यांच्या प्रेरणेने शिवक्रांतीची मशाल हाती घेत शिवक्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रेवणनाथ देशमुख यांनी संस्थेच्या कामकाजाची माहिती सांगितली. संस्थेचे सचिव श्रीमती अर्चना गिरीश राहुरकर मॅडम यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले आणि संस्थेचे उद्दिष्ट समजावून सांगितले. प्रमुख पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार ग्रामपंचायत सदस्य श्री महेश पगारे यांनी मानले. शिवक्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य उद्घाटन सोहळा करून शिवजयंती निमित्ताने सर्व शिवप्रेमींना बरोबर घेऊन घोषणा देत वीरगाव येथील अहिल्याबाई होळकर यांची जी ऐतिहासिक प्रसिद्ध बारव येथे पायी जाऊन शिवक्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं अहिल्या बारवची स्वच्छता करून पहिला उपक्रम राबवला. यात प्रामुख्याने संस्थेचे अध्यक्ष श्री रेवणनाथ देशमुख, उपाध्यक्ष श्री सोमनाथ शेळके, सचिव श्रीमती अर्चना राहुरकर, सहसचिव जयवंत रुपवते, खजिनदार पांडुरंग गोरे, सल्लागार देवराम कुमकर, सदस्य माणिकराव अस्वले, डॉक्टर विशाल रहाणे, सभासद ओंकार अस्वले, पत्रकार ग्रामपंचायत सदस्य महेश पगारे, सौ शोभा भरीतकर, ललिता दातखिळे, संगीता दातखिळे, अनिता दातखिळे, सुनीता दातखिळे, स्मितल माने, सविता चासकर, युवासेना शाहूराज देशमुख, चेतन अस्वले, अभिषेक यलमामे, सुमित पिंगळे, शिवराज वाकचौरे, सूरज पवार, वैभव रोकडे, समाधान कुमकर आदी सहभागी झाले होते. जनप्रधान न्यूजसाठी संपादक शशिकांत सरोदे.